नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 18वा श्लोक. कर्मण्यः कर्म यः पश्येद् अकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृत्स्न कर्म कृत. जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहतो आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो तो सर्व माणसांमध्ये बुद्धिमान, योगी आणि सर्व कर्म करणारा आहे. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की कर्म म्हणजे काय हे जाणलं पाहिजे, तसंच विकर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय हे देखील जाणलं पाहिजे. कर्माची व्याप्ती अत्यंत गहन आहे. जो कर्म करत असतानाही त्याच्या फळाबद्दल निरीच्छ असतो, जो इतरांच्या भल्यासाठी कर्म करतो, जो कर्तव्य बुद्धी ठेवून सर्व कामं करत असतो आणि कर्म करत असतानाही जो पूर्णपणे जाणून असतो की आत्मा मात्र नैष्कर्मी आहे, तो कर्मामध्ये अकर्म आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो आणि तो बुद्धिमान तसंच योगी असतो. अशा प्रकारे जो यथासांग कर्म करत असतो तो ज्ञानी असतो. कर्म करणाऱ्या देहापासून तो अलिप्त असतो. आत्म्याचं नैष्कर्म्य पूर्णपणे जाणून असतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जैसा का जळापाशी उभा ठाके, तो जरी आपणपे जळा माझी देखे, तरी तो निभ्रांत ओळखे, म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हन जो रिगे, तो थडियेचे रुख जाता देखे वेगे, तेची साचो कारे जो पाहो लागे, तव रुख म्हणे अचळ.
म्हणजे ज्याप्रमाणे एखादा माणूस पाण्याजवळ उभा असावा आणि त्यानं त्याला स्वतःलाच पाण्यामध्ये पाहिलं, म्हणजे स्वतःचं प्रतिबिंब पाहिलं, तरीही तो निसंशयानं समजतो की जरी मी या पाण्यामध्ये दिसत असलो तरी मी पाण्यापासून वेगळा आहे. किंवा एखादा माणूस नावेनं प्रवास करत असताना जेव्हा तीराकडं पाहतो आणि त्याला तीरावरची झाडं वेगानं जात आहेत असं दिसतं, पण तो जेव्हा त्या वृक्षाकडं निरखून यथार्थ दृष्टीनं पाहतो तेव्हा त्याला कळतं की हे वृक्ष स्थिरच आहेत. त्याप्रमाणे आपलं कर्माचरण हे आत्म्याच्या दृष्टीनं खोटंच आहे हे जो जाणतो तो आपलं मूल स्वरूप जाणतो आणि तोच खरा नैष्कर्मी असतो. संत ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, आणि उदो अस्ताचेनीप्रमाणे जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्मत्व जाणे कर्मीची असता. तो मनुष्यासारखा तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे, जैसे जळी जळा माझी न बुडे भानुबिंब. म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्त याकडे पाहिलं तर सूर्य चालत नसूनही म्हणजेच स्थिर असूनही चालल्यासारखा वाटतो. त्याचप्रमाणे आत्म्याच्या नैष्कर्म्यामध्ये देहेंद्रियांचं कर्मच असल्याचं तो जाणतो. ज्याप्रमाणे सूर्याचं प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसलं तरी सूर्यबिंब अजिबात भिजत नाही, त्याप्रमाणे तो जरी साधारण मनुष्यासारखाच दिसत असला तरीही त्या योग्याला, नैष्कर्म्याला मनुष्यत्व स्पर्श करू शकत नाही. त्यानं विश्व न पाहताही पाहिल्यासारखंच आहे, काही न करताही सर्व केल्यासारखंच आहे, सर्व काही करूनही काहीही न केल्यासारखं आहे. तो या सर्व क्रियांपासून तटस्थ आणि अलिप्त राहतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. कर्मण्यकर्म यः पश्येत् अकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्मकृत्.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकांचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर Subscrib करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.